गुड मॉर्निंग maharashtra. नमस्कार, मी प्रज्ञा पोवळे. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया बातम्यांचा वेगवान आढावा घेऊन. विविध क्षेत्रातल्या 70 बातम्या पाहूया. पाकिस्तान जमिनीवरून जमिनीवर मारा करणाऱ्या आंतरखंडीय क्षेपणास्त्रांची चाचणी घेण्यास तयार. पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पाकिस्तान नौदलाचा इशारा. युद्धभयानं बिथरलेल्या पाकिस्तानला चीनची मदत. चीन 40 रणगाड्यांची पहिली खेप कराचीला पाठवणार, गुप्तचर संस्थांमधल्या सूत्रांची माहिती. पाकिस्ताननं चीनकडे रणगाडे पहलगाम हल्ल्यापूर्वीच मागितले की नंतर हे अस्पष्ट. सध्या भारताकडे 4200 आणि पाकिस्तानकडे 2600 रणगाडे असल्याची माहिती. भारत बदला घेणार या भीतीनं पाकिस्तानची शांततेची भाषा, आम्हाला तणाव नको, पाकिस्तानच्या संयुक्त राष्ट्रातल्या राजदूतांचं वक्तव्य. राजनैतिक स्तरावर संबंध सुधारण्याची अपेक्षा व्यक्त केली. दक्षिण आशियात वाढलेला तणाव कुणाच्याच हिताचा नाही, संयुक्त राष्ट्रातील पाकिस्तानचे राजदूत असीम इफ्तिखार यांचं वक्तव्य. दक्षिण आशियात 2 अब्ज लोक राहतात, असीम यांची तणाव कमी करण्याची भाषा. भारताच्या तयारीमुळे पाकिस्तानमध्ये घबराट. रावळपिंडीमध्ये पाक लष्कर प्रमुखांची महत्त्वाची बैठक. जनरल मुनीर यांनी कॉर्प्स कमांडर सोबत विचारमंथन केलंय. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांचा रशियाचा दौरा रद्द. 9 तारखेला होणाऱ्या विक्टरी परेडमध्ये सहभागी होणार होते. याआधी पंतप्रधान मोदींनी सुद्धा दौरा रद्द केलाय. भारताची ताकद फक्त शस्त्रास्त्र नाही तर आपली एकता. अनेक शहरांमध्ये योजनेद्वारे एकता मॉल्स बनवले जातात. एकता मॉल्समध्ये देशभरात एकतेची भावना वाढते, पंतप्रधान मोदींचं वक्तव्य. दहशतवाद्यांनी धर्म विचारून मारलं तर तुम्ही धर्म विचारून कारवाई करताय, अबू आझमींचा आरोप. मुस्लिमांना सर्वात जास्त त्रास दिला जातो, आझमींचं वक्तव्य. उत्तर प्रदेशच्या शहाजहापूर जिल्ह्यातील गंगा एक्सप्रेसवर ऐतिहासिक air show. Rafale, Sukhoi 30 MKI, Mirage 2000, MiG-29, Jaguar आणि सुपर हर्क्युलेस सारख्या अत्याधुनिक लढाऊ विमानांची आकाशात गर्जना. भारत सरकारच्या वेबसाईटवर हल्ले करणारी APT 36 यंत्रणा पाकिस्तानकडून सक्रिय. बनावट वेबसाईट आणि पत्र तयार करून संपूर्ण सिस्टीम हॅक करण्याच्या तयारीत. maharashtra सायबरच्या पहलगाम सायबर वॉरफेअर अहवालातून माहिती समोर. भारतात पाकिस्तानी क्रिकेटचा Instagram account ban. Babar Azam, Mohammad Rizwan यांच्यासह शाहीन आफ्रिदी, मोहम्मद आमिरचं अकाउंट बंद.
पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांचं यूट्यूब चॅनल भारतात बॅन. पहलगाम हल्ल्यानंतर भारताचा आणखी एक मोठा निर्णय. जीआयएसच्या मदतीनं एनआयए टीमकडून बैसरन खोऱ्याची व्हिडिओग्राफी, यामुळे दहशतवाद्यांची माहिती मिळण्यास मदत होईल. भारताच्या भीतीनं पाकिस्तानी लष्कर प्रमुख आसिम मुनीरनं माजी पंतप्रधान इम्रान खानची मदत मागितली. राजदूताला तुरुंगात पाठवून मदतीसाठी हात पुढे केला. पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी पाकिस्तानात सौदी अरेबियातील नवाफ बिन सईद अल मलिकची भेट घेतली. पहलगाम घटनेनंतर पाकिस्तानची भूमिका मांडली. पहलगाम हल्ल्याशी पाकिस्तानचा संबंध नाही, शरीफ यांनी भारताचे आरोप फेटाळले. भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला तर ईशान्येकडील प्रदेश ताब्यात घ्या, बांगलादेशचे निवृत्त मेजर जनरल ALM Fazlur Rahman यांचा युनुस सरकारला वादग्रस्त सल्ला. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारच्या निर्देशानुसार पाकिस्तानी आईला भारत सोडावा लागला, पण तिची 1.5 वर्षाची मुलगी भारतातच. आई मुलीपासून दूर झाल्यानं कुटुंबियांचा अटारी सीमेवर आक्रोश. एअर मार्शल नर्मदेश्वर तिवारी हवाई दलाचे नवीन उपप्रमुख, त्यांनी पदभार स्वीकारला. काँग्रेसनं पुन्हा सर्जिकल स्ट्राईकचे पुरावे मागितले. सरकारनं सर्जिकल स्ट्राईक झाल्याचा दावा केला, मात्र पुरावे कुठे? चरणजीत सिंग चन्नी यांचं वक्तव्य. पहलगाम हल्ल्यातील सर्व दोषींवर पंतप्रधान मोदींनी सांगितल्याप्रमाणे कठोर कारवाई केली जाणार. भारताची सगळी तयारी पूर्ण, केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची माहिती. पहलगाम हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना प्रकाश आंबेडकरांकडून श्रद्धांजली. मोदींच्या जागी असतो तर पुतीन नीती वापरली असती, आंबेडकरांचं वक्तव्य. पहलगाम हल्ल्याला 10 दिवस उलटूनही केंद्र सरकारकडून कोणतीही ठोस कारवाई नाही. जो गरजते है वो बरसेंगे क्या, ठाकरे सेनेचे अनिल गोटे यांचा मोदी सरकारवर प्रहार. पहलगाम हल्ल्यानंतर लोक मुस्लिम किंवा काश्मीरींच्या विरोधात जात आहेत, आम्हाला ते नको, मात्र हल्ला करणाऱ्यांना शिक्षा व्हायला हवी. शहीद नौदल अधिकारी विनय नरवाल यांची या पत्नी हिमांशी यांचं मोठं विधान. राष्ट्रवादीकडून आज माजी मुख्यमंत्र्यांचा सन्मान केला जाणार. मुख्यमंत्री फडणवीसांसह नारायण राणे, eknath shinde, सुशीलकुमार शिंदे, अशोक चव्हाण उपस्थित राहणार. तर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलंय का, असा सवाल. अजित पवारांकडून मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त. मुख्यमंत्री होण्याची इच्छा पण संधी मिळाली नाही, एक दिवस नक्की मुख्यमंत्री होईन, एका कार्यक्रमात अजित पवारांचं मुख्यमंत्री पदाबाबत भाष्य. जळगावामध्ये शरद पवारांना धक्का. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी मंत्री सतीश पाटील, गुलाबराव देवकर, कैलास पाटील यांच्यासह अनेक नेते अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार.
लाडक्या बहिणीचा एप्रिल महिन्याचा हप्ता जमा होण्यास सुरुवात. येत्या 2 ते 3 दिवसात लाभार्थी महिलांना योजनेचे पैसे मिळणार, मंत्री आदिती तटकरेंची माहिती. वेव्स 2025 परिषदेत मुख्यमंत्र्यांनी 8,000 कोटींचे सामंजस्य करार केले. गोदरेजचा स्वतंत्र फिल्म सिटी तयार करण्याचा प्लान, शासनाची 2,000 कोटींची गुंतवणूक. जळगावमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला पुन्हा धक्का. राष्ट्रवादी युवक काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला. राष्ट्रवादी अजित पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याची शक्यता. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाडांना जीवे मारण्याची धमकी. 2 मोबाईल क्रमांकावरून आव्हाडांना धमकी. सुमित देशमुख नावानं धमकीचे फोन एक्सपोस्ट करत आव्हाडांची माहिती. दिल्ली पोलिसांकडून सलग 7 तास पूजा खेडकरची चौकशी. वेगवेगळी प्रमाणपत्र कुठून आणि कशी तयार केली याविषयी विचारणा. एम्स आणि सफदरजंग रुग्णालयाच्या 12 डॉक्टरांच्या समितीनं 3 वर्षात 6 वेळा चौकशी केल्याचा पूजा खेडकरचा दावा, मात्र यात कुठलंही सत्य नसल्याचं आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांचं वक्तव्य. उल्लू या OTT प्लॅटफॉर्मवरील हाऊस अरेस्ट या शोची राज्य महिला आयोगाकडून दखल. अश्लील व्हिडिओ समाजमाध्यमातून समोर येत असल्याची महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांची एक्सपोस्ट. उल्लू ॲपवरील हाऊस अरेस्ट शो वादाच्या भोवऱ्यात आल्यानंतर शोचं स्ट्रीमिंग थांबवण्याचा निर्णय. एजाज खान उल्लू ॲपच्या सीईओंना 9 मेला आयोगासमोर उपस्थित राहण्याच्या सूचना. उल्लू ॲपवरच्या हाऊस अरेस्ट शो विरोधात आंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. शोमधून अश्लीलता पसरवली जात असल्याचा आरोप. गुन्हा दाखल झाल्यानं अभिनेता एजाज खानच्या अडचणीत वाढ. उल्लू ॲपवरती बंदी घातली पाहिजे, नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर नक्कीच कारवाई करू, गृहराज्यमंत्री योगेश कदम यांची प्रतिक्रिया. भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी मुख्यमंत्री फडणवीसांचे आभार मानले. उल्लू ॲपवरून हाऊस अरेस्ट हटवून ॲपला समन्स बजावण्यात आल्यानं आभार मानले. पुण्यातील भिसे कुटुंबियांना मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून उपचारासाठी 24 लाख रुपयांची मदत. प्रसूतीदरम्यान मृत्यू झालेल्या तनिषा भिसेंच्या मुलींच्या उपचारासाठी मदत. राज्यामध्ये ई बाईक टॅक्सी सुरू झाल्यानं 15 लाख रिक्षा चालकांचा रोजगार धोक्यात. त्यामुळे सरकारनं राज्यामध्ये ई बाईक टॅक्सीला दिलेली मंजुरी तातडीनं रद्द करावी, रिक्षा संघटनेची मागणी. पुण्यातील काही भागात पाणी कपात लागू. कात्रज, आंबेगाव, धायरी, सिंहगड रस्ता परिसरामध्ये आता आठवड्यातून एक दिवस पाणी बंद ठेवलं जाणार. शहरामध्ये पाण्याची मागणी 25% अधिक वाढली. मध्य रेल्वेकडून मेल एक्सप्रेसच्या वेळापत्रकासाठी स्वतंत्र QR code जारी. त्यामुळे प्रवाशांचा प्रवास जलद आणि सोयीस्कररित्या होणार.
जनजागृती आणि रेल्वे सुरक्षिततेला चालना देण्यासाठी पश्चिम रेल्वेला छोटा भीमचा पाठिंबा. पश्चिम रेल्वे शैक्षणिक आणि आउटरीच्या उपक्रमांसाठी छोटा भीमच्या जगातील प्रिय पात्रांचा वापर केला जाणार. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वेक्षणाला स्थानिकांचा विरोध. शेतकऱ्यांनी ड्रोन सर्वेक्षण बंद पाडलं. यावेळी पोलीस आणि स्थानिक शेतकऱ्यांमध्ये वाद. शेतकरी कर्जमाफीसाठी अकोल्यात ठाकरेंच्या शिवसेनेचा ट्रॅक्टर मोर्चा. प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू आंदोलनात सहभागी. बच्चू कडू शिवसेनेच्या मंचावर उपस्थित राहिल्यानं राजकीय वर्तुळात खळबळ. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून बच्चू कडूंचे सरकारला खडे बोल. 2 जूनला बारामतीत अजित पवारांच्या घरासमोर अर्थसंकल्प वाचणार, तर 7 जुलैला आमरण उपोषण करण्याचा कडूंचा इशारा. वर्ध्यात ठाकरेंच्या शिवसेनेचं धरणं आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी यासाठी ठाकरेंची शिवसेना रस्त्यावर. हिंगणघाट आणि वर्ध्यातील पदाधिकारी आंदोलनात सहभागी. वाशिममध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा मोर्चा, मात्र मोर्चाला अल्प प्रतिसाद मिळाल्यानं निदर्शनं. अमरावतीमध्ये वन नेशन वन इलेक्शन या विषयावरती परिचर्चा कार्यक्रमाला चाणक्य फाउंडेशनचे संस्थापक माजी सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांचं मार्गदर्शन. यावेळी भाजपचे राज्यसभा खासदार अनिल बोंडे यांची उपस्थिती. केंद्र सरकारनं जनगणनेसोबत जातीय गणना करण्यासंदर्भात घेतलेला निर्णय ऐतिहासिक, यामुळे सबका साथ सबका विकास सबका विश्वास त्यांचं धोरण अधोरेखित झालं. राज्यसभा खासदार अशोक चव्हाण यांची प्रतिक्रिया. नाशिक जिल्हा बँकेचे प्रशासक प्रतापसिंग चव्हाण यांचा राजीनामा. कर्ज वसुलीवर लोकप्रतिनिधींचा दबाव असल्यानं पद सोडल्याची सूत्रांची माहिती, मात्र यावर बोलण्यास चव्हाण यांचा नकार. नांदेडमध्ये पोलीस मुख्यालय मैदानात रोजगार मेळाव्याचं आयोजन. युवकांना विविध कंपनीमध्ये नोकरीची संधी मिळण्यासाठी मेळावा. 100 कंपनी सहभागी होणार असल्याची पोलीस अधीक्षक अभिनाश कुमार यांची माहिती. सर्वोच्च न्यायालयानं रामदास प्रिणी शिवनंदन यांना टाटा इन्स्टिट्यूटमध्ये पुन्हा विद्यार्थी म्हणून नियुक्त करण्याचे आदेश दिले. राष्ट्रविरोधी कारवायांमध्ये सहभागाच्या आरोपांवरून 2 वर्षांसाठी निलंबन झालं होतं. वर्ध्याच्या हिंगणघाटमध्ये प्लास्टिक मुक्ती जनजागृती अभियान रॅलीच्या माध्यमातून प्लास्टिक मुक्तीचा निश्चय करण्यात आला. प्लास्टिकमुळे होणाऱ्या नुकसानाबाबत नागरिकांना माहिती देण्यात आली. महाबळेश्वरच्या वेण्णालेक परिसरात 28 स्टॉल धारकांचा जलसमाधीचा प्रयत्न. वनविभागाद्वारे स्टॉल काढून टाकण्यात आल्यानं महापर्यटन महोत्सवाच्या दिवशी आंदोलन. 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. बीडच्या परळीमधील वाण धरणातील पाणी नदीला सोडू नका या मागणीसाठी आंदोलन. प्रशासनाच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे.
जळगावच्या चोपड्यातून 12 लाखांचं बोगस बियाणं जप्त. तावसे बुद्रुकमध्ये आंब्याच्या झाडाखाली बोगस बियाणं सापडलं. गेल्या 10 दिवसात ही दुसरी मोठी कारवाई. बिअर शॉप चालवण्यासाठी दरमहा 2000चा हप्ता मागणाऱ्या दुय्यम निरीक्षक श्वेता नाईकला अटक. ठाण्याच्या लाचलुचपत विभागाची कारवाई. एपीएमसी पोलिसांचं कोल्ड स्टोरेज आणि फळ मार्केटमध्ये कोम्बिंग ऑपरेशन. 30 अधिकारी, 100 अंमलदारांचा सहभाग. 150 संशयित ताब्यात. छाप्यामध्ये 4 किलो गांजा आणि चॉपर जप्त. नंदुरबारच्या शहादा दोंडाई रस्त्यावरती मध्यरात्री ट्रॅक्टर आणि मोटरसायकलचा अपघात. एकाचा जागीच मृत्यू तर एक जण गंभीर जखमी. 2024 मधील नीट परीक्षेच्या पेपर लीक प्रकरणी देशातील जवळपास 250 विद्यार्थ्यांवर कारवाई. वैद्यकीय अभ्यासक्रमामध्ये प्रथम वर्ष MBBS साठी प्रवेश घेतलेल्या 14 विद्यार्थ्यांचे प्रवेशही रद्द. तुळजापूर ड्रग्ज प्रकरणातील आरोपी रणजित पाटीलला अटक. ड्रग्ज प्रकरणात आतापर्यंत एकूण 15 आरोपी अटकेत, तर अजून 21 जण फरार. नंदुरबारच्या शहादा धडगाव घाटात मालवाहू ट्रकचा भीषण अपघात. अंगणवाडीचा पोषण आहार घेऊन जाणारा ट्रक 100 फूट खोल दरीत कोसळला. अपघातामध्ये पोषण आहाराचं मोठं नुकसान. सांगली शहरामध्ये 5 वर्षीय चिमुकल्यावर भटक्या कुत्र्याचा हल्ला. मुलाच्या पोटाला गंभीर जखम, उपचार सुरू. मात्र भटक्या कुत्र्याच्या हल्ल्यानं सांगलीकरांमध्ये भीतीचं वातावरण. सांगलीतल्या कर्मवीर पतसंस्थेसमोरून 13 तोळे सोनं लंपास. बँकेत सोनं लॉकरला ठेवण्यासाठी आल्यानंतर घटना घडली. ड्रायव्हरनंच मित्राच्या मदतीनं चोरीचा प्लॅन रचला. मुंबईच्या अंधेरीमध्ये बेस्ट बसचा मोठा अपघात. बेस्ट बसच्या चाकाखाली आल्यानं दुचाकी चालकानं हात गमावला. बेस्ट बस चालक विजय पाटीलला अटक. भांडूपच्या टेंभीपाडा परिसरात घरफोडीची घटना. बंद घरांवर पाळत ठेवून रात्री घरफोडी करणाऱ्या अट्टल गुन्हेगाराला अटक. भांडूप पोलिसांची कारवाई. सोलापूरच्या तापमानात मोठी वाढ. आज तब्बल 44.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद. यंदाच्या मोसमातील सर्वाधिक तापमानाची आज सोलापुरात नोंद.